जीवन, मृत्यू, नुकसान, फायदा, सुख आणि दुःख या जीवनातील महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. जीवनात कधी कधी भरभरून सुख असतं तर कधी कधी भरपूर दुःख ही मिळतं. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येतातच. हा सगळा नशिबाचा खेळ आहे. असं म्हणतात, समय से बलवान और कुछ भी नहीं है. मित्रांनो, वेळेपुढे सगळ्यांना झुकावे लागते. राजाचा रंक होतानाही आपण पाहतो. हा सगळा जीवनचक्राचा, समय चक्राचा खेळ आहे. पण आपल्याला कसं समजणार आहे की येणारी वेळ सुख आनंद घेऊन येणार आहे की दुःख घेऊन येणार आहे? आपल्या मनात हे विचार चालू असतात, पण आपल्याला याचे संकेतही मिळत असतात की येणारा वे येणारा येणारी वेळ ही शुभ संकेत घेऊन येणार आहे की दुःखाचा डोंगर. जेव्हा नारद मुनी वैकुंठधाममध्ये श्री विष्णूंना म्हणजेच श्रीकृष्णाला भेटले तेव्हा त्यांनी नारद मुनींना सांगितले की मनुष्य प्राण्याला मी शुभ संकेत देत असतो. ते संकेत मी निसर्गाद्वारे, पक्षीद्वारे, माझ्या भक्तांच्या मार्फत हे संकेत मी देत असतो. फक्त ते मनुष्याला समजून घेता आले पाहिजे. तर पहिला संकेत, तुम्हाला जर ब्रह्ममुहूर्तावर जाग जाग आली आणि ईश्वराचे स्मरण झाले किंवा कोणीतरी आपल्याला एका दिशेला ओढत नेत असल्याचा भास होईल तर समजून जा की तुमची आता कामयाबीचे दरवाजे उघड होणार आहेत. दुसरा संकेत असा आहे की काही वेळ आपण उगाचच आनंदी होतो, प्रसन्न होतो, हसतमुख राहतो. अशा वेळी समजून जा की तुमच्या आयुष्यात आता खुशी येणार आहे, आनंद येणार आहे. आपण कधी कल्पनाही केली नसेल अशा गोष्टी आपाप आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे आपले मन कायम प्रफुल्लित राहते. तिसरा संकेत असा आहे की गाय आपल्या दारात वारंवार खाण्यासाठी येत असेल, माकड घरातील दारातील वस्तू पुस्तक असेल, मांजराला आपल्या पिल घरात पिल्लांना जन्म दिला असेल, पक्ष्यांनी आपल्या दारात घरटं बांधायला असेल, समजून जा की तुम्ही आता बलवान होणार आहात. व्यवसायात, नोकरीत प्रगती, बढती होणार आहे.
आणि नंबर चार मित्रांनो आहे, लहान मुलं देवघरची फुलं असेल म्हटलं जातं. जर आपल्या दारात लहान मूल खेळू लागला, एखादं लहान मूल तुमच्याकडे बघून उगाचच सारखं हसू लागले तर समजून जा की तुमच्या आयुष्यात आता हसू आणि नवीन खुशी यांनी भरून जाणार आहे, नवीन नाती जुळणार आहेत. हे संकेत तुम्हाला भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने मिळत असतात. आणि पाचवा संकेत असा आहे, अचानक धनलाभ वृद्धी, खर्च कमी होऊ लागले, संकट कमी हो होऊ लागले, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुम्ही पैशाची बरकत होऊ लागली तर समजून जा की तुमची वाईट वेळ संपली आहे. आता तुमच्या घरी पैसा टिकून राहील, लक्ष्मी तुमच्या घरी नांदेल. सहावा संकेत आहे, आरतीला ताटात फूल पडणे, चंदनाची माळ पडणे, ईश्वरांची तुमच्याकडे पाहून हसत आहे असे वाटणे, घरी पाहुणे येणार, चांदी सोनं घरी येणं, महिलांचा डावा डोळा आणि पुरुषांचा उजवा डोळा फडकणे, हे सर्व संकेत तुम्हाला येणाऱ्या शुभ संकेताची चाहूल आहे. सातवा संकेत, सकाळी शु तुम्ही शुभ कार्यासाठी किंवा कामानिमित्त बाहेर पडला आणि तुम्हाला गोमातेचे दर्शन झाले किंवा साधू संत महाराज यांचे आशीर्वाद मिळाले तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या कामासाठी बाहेर पडला आहात ते यशस्वी होणारच. तसेच संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला जर कोणी दूध मिठाई दिली तर समजून जा की तुमचं आयुष्यात सर्व काही शुभ मंगल होणार आहे आणि मंगलच होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.